ज्ञानप्राप्तीपूर्वी गौतम केवळ बोधिसत्व होता. ज्ञानप्राप्तीनंतर ते बुद्ध झाले. बोधिसत्व कोणाला म्हणावे आणि बोधिसत्व म्हणजे काय? बुद्ध होण्याचा प्रयत्न करणारा मनुष्य म्हणजे बोधिसत्व. बोधिसत्व हा क्रमाने जीवनाची 10 स्थित्यंतरे बोधिसत्व राहिला पाहिजे. बोधिसत्व आपल्या जीवनाच्या पहिल्या अवस्थेत मुदिता म्हणजेच आनंद प्राप्त करून घेतो. जीवनाच्या दुसऱ्या अवस्थेत त्याला विमलता म्हणजेच शुद्धता प्राप्त होते. जीवनाच्या तिसऱ्या अवस्थेत तेजस्विता प्राप्त करून घेतो. जीवनाच्या चौथ्या अवस्थेत अग्निप्रमाणे तेजस्वी बुद्धिमत्ता प्राप्त करून घेतो. जीवनाच्या पाचव्या अवस्थेत जिंकण्यास कठीण अशी स्थिती प्राप्त करून घेतो. जीवनाच्या सहाव्या अवस्थेत तो अभिमुखी होतो. जीवनाच्या सातव्या अवस्थेत बोधिसत्व दूर जाणे ही अवस्था प्राप्त करतो. जीवनाच्या आठव्या अवस्थेत तो अचल होतो. जीवनाच्या नवव्या अवस्थेत तो साधुमती होतो, ज्याने सर्व धर्म किंवा त्यांची शास्त्रे आणि सर्व दिशा जिंकल्या आहेत आणि त्यांचे त्याला पूर्ण आकलन झालेले असून जो कालातीत होतो अशाची साधुमती ही अवस्था असते. जीवनाच्या 10व्या अवस्थेत तो धर्ममेध होतो. बोधिसत्व ही 10 सामर्थ्ये प्राप्त करून घेतो, कारण बुद्ध होण्यास त्यांची आवश्यकता असते. बोधिसत्वाच्या या जीवनावस्थांचा किंवा जातकांचा हा सिद्धांत देवांच्या अवतारवादाच्या ब्राह्मणोक्त सिद्धांतासारखा वाटतो. जातक सिद्धांत हा बुद्धाच्या अत्युच्च शुद्धावस्थेच्या जीवनाचे सार यावर आधारलेला आहे. अवतारवादात देवाच्या जीवनाची घडण पवित्र असावी अशी अपेक्षा नाही. अवतारवादी ब्राह्मणोक्त कल्पनेचा अर्थ इतकाच की देव निरनिराळे अवतार घेऊन आपल्या भक्तांचे रक्षण करतो, मग त्याचे वर्तन अतिशय अशुद्ध आणि अनैतिक असले तरी चालते. बुद्ध होण्यासाठी बोधिसत्व आवश्यक अशा 10 जीवनावस्थातूनच गेला पाहिजे या सिद्धांताला दुसऱ्या कोणत्याही धर्मावर तोड नाही. दुसरा कोणताही धर्म आपल्या संस्थापकाला आपल्या कसोटीला उतरण्याचे आव्हान देत नाही.